सन 57 में वो तलवार पुरानी थी, चमक उठी सन 57 में वो तलवार पुरानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी, खूब लड़ी मैदानी वो तो झांसी वाली रानी थी। माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे साथियों, मेरा नाम नव्या गोपाल राजपूत है। मैं कक्षा तीसरी में पढ़ती हूँ। रानी लक्ष्मीबाई भारत की एक महान स्वतंत्रता सेनानी थी। उन्हें झांसी की रानी के नाम से भी जाना जाता है। उनका जन्म 19 नवंबर 1828 में वाराणसी, उत्तर प्रदेश में हुआ था। उनका बचपन का नाम मणिकर्णिका था। उनके पिता का नाम मोरपंत तांबे और माता भागीरथी बाई थी। धन्यवाद।
प्रजासत्ताक दिनाविषयी काहीतरी दोन शब्द सांगते, ते शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचे राज्य होय. जनतेने चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय. लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चाललेले राज्य म्हणजे लोकशाही होय. सर्व नागरिकांना समान वागणूक दिली जाते. आपल्या देशाचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केले आहे. म्हणून बाबासाहेबांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हटले जाते. संविधानाने प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य, समानता आणि न्यायाचे अधिकार मिळाले आहेत. आजच्या दिवशी मी इतकेच सांगते की भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. 26 जानेवारी आमचा भारत देश गणतंत्र झाला. 26 जानेवारी आमचा भारत देश गणतंत्र झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयीचे काही दोन तीन शब्द सांगणार आहे. ते आपण शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्या देशाने प्रजासत्ताक होण्याचा मिळवला. 26 जानेवारी 1950 रोजी आपले संविधान अंमलात आले आणि भारत देश प्रजासत्ताक बनला. आजच्या दिवशी इतके सांगतो की तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे काम आहे.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गाणे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी जे काय दोन शब्द सांगणार आहे ते आपण शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचे राज्य होय. जनतेने चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय. लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय. सर्व नागरिकांना समान वागणूक दिली जाते. आपल्या देशाचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केले आहे. म्हणून बाबासाहेबांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हटले जाते. संविधानाने प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य, समानता आणि न्यायाचे अधिकार मिळाले आहे. आजच्या दिवशी मी इतकेच सांगते की भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. 26 जानेवारी आमचा भारत देश गणतंत्र झाला. 26 जानेवारी आमचा भारत देश गणतंत्र झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपल्याला खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या दिवशी आपल्या देशाने प्रजासत्ताक होण्याचा मान मिळवला होता. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाने प्रजासत्ताक होण्याचा मान मिळवला होता. 26 जानेवारी भारत हा प्रजासत्ताक बनला, म्हणून आजच्या दिवशी इतके सांगते की तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे. जय महाराष्ट्र. धन्यवाद.
छान, छान.
प्रजासत्ताक दिनाच्या विषयी काही दोन शब्द सांगणार, ते आपण शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या दिवशी आपल्या देशाने प्रजासत्ताक होण्याचा मान मिळवला. 26 जानेवारी 1950 रोजी आपले संविधान अंमलात आले आणि भारत हा प्रजासत्ताक देश बनला. म्हणून तर आज मी बोलते की तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचे प्राण आहे. धन्यवाद.
म्हणजे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी जे काही दोन शब्द सांगणार ते आपण शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. प्रजासत्ताक दिन साजरा करणे केवळ ही परंपरा नाही, तर हा दिवस आपल्याला आपल्यावर असणाऱ्या जबाबदारीची जाणीव करून देतो. आपण भारतीय असल्याचा अभिमान बाळगणे आणि आपण देशाच्या विकासासाठी हातभार लावणे मध्ये असले पाहिजे. तसेच आपण या दिवशी संकल्प केला पाहिजे की मी सार्वजनिक मालमत्तेचे कधीही नुकसान करणार नाही. जाता जाता एवढे सांगून जातो, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूरवीर भारतीय.
प्रजासत्ताक दिनाबद्दल
प्रजासत्ताक दिनाच्या
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
माझी नम्र विनंती. भारतीय संविधान हे 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आले. आपल्या राज्यघटनेला जानेवारी 2020 पर्यंत 448 कलमे असून भारतीय संविधान हे विस्ताराने जगातील सर्वात मोठे संविधान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या राज्यघटना जानेवारी 2020 पर्यंत 428 कलम असणार. संविधान
प्रजासत्ताक दिन साजरा करणे हे केवळ परंपरा नाही, तर हा दिवस आपल्यावर
आपण भारतीय असण्याचा अभिमान बाळगणे, आपल्या देशाच्या विकासासाठी हातभार लावणे हे आपल्यामध्ये असले पाहिजे. जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले. शूरवीर भारतीय फक्त देशासाठी लढले, शूरवीर भारतीय फक्त देशासाठी लढले.
दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. प्रजासत्ताक दिन साजरा करणे ही केवळ आपल्याला परंपरा नाही, तर हा दिवस आपल्याला आपल्यावर जबाबदारीची. जाता जाता मी काही सांगून जातो. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूरवीर भारतीय फक्त देशासाठी लढले.
गुरुजीवर्य आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिन यांच्याविषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे, ते आपण शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेचे राज्य होय. जनतेने चालवले राज्य म्हणजे लोकशाही होय. लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवले राज्य म्हणजे लोकशाही होय. सर्व नागरिकांना समान वागणूक दिली जाते. आपल्या देशाचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केले आहेत, म्हणून बाबासाहेबांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हटले जाते. संविधानाने प्रत्येक व्यक्तीला समान वागणूक दिली जाते आहे. आजच्या दिवशी मी इतके सांगते की भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. 26 जानेवारी आमचा भारत गणतंत्र झाला. 26 जानेवारी आमचा भारत.